प्रभू श्रीराम की जय असा जयघोष करत फलटण येथील प्रभू श्रीराम यात्रा शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. यावेळी फलटण शहरासह तालुक्यातील तसेच मान, खटाव, खंडाळा, बारामती, इंदापूर, माळशिरस आदी भागातील हजारो भाविक भक्त प्रभू श्रीरामांच्या रथाचे दर्शन घेण्यासाठी फलटण नगरीमध्ये आले होते. फलटण शहरामधून प्रभू श्रीराम यांचा रथ प्रदक्षिणेसाठी आल्यानंतर भाविकांच्या मोठ्या प्रमाणावरती दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. ऐतिहासिक फलटण नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रभू श्रीरामांची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होते. सध्या फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक सुरू असून आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा अंतिम दिवस असतानाही प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त आले होते. फलटण शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण रथमार्गावरती चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.